काळात रुग्णांना बेड आणि ऑक्सिजनच्या अभावामुळे मृत्यू होत असून आपणच आपल्या सोसायटीमधील रुग्णांची काळजी घ्यावी तथा त्यांना हॉस्पिटलमध्ये मिळणाऱ्या सुविधा या सोसायटीमध्येच मिळाव्या या उद्देशाने सोसायटीच्या आवारात कोविड सेंटर उभे करण्यात आले असून या कोविड सेंटरचे उद्घाटन पालकमंत्री एकनाथ शिंदे व खासदार राजन विचारे यांच्या शुभ हस्ते लालफीत कापून करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कोविड योद्धा म्हणून काम करणारे डॉक्टर व समाजसेवक यांचे सत्कार करण्यात आले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
चांगला आणि नवीन उपक्रम या ठिकाणी विजय चौगुलेंच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. यश पॅराडा यश पॅराडाईज ही सोसायटी मोठी सोसायटी आहे. या सोसायटीच्या आवारामध्ये सव्वीस बेडचं कोविड अद्ययावत असं हॉस्पिटल सुरू झालेलं आहे. यामध्ये I C you bed देखील आहेत, व्हेंटिलेटर्स आहेत. म्हणजे जसं मुख्यमंत्री महोदयांनी माझं कुटुंब माझी जबाबदारी ही संकल्पना मांडली आणि आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे या कोविडच्या संकटाचा मुकाबला करण्याची, आणि त्या दृष्टीने आज या सोसायटीमध्ये हॉस्पिटल सुरू झालेलं आहे अद्ययावत असं. याचा वापर होऊ नये, पण दुर्दैवाने सोसायटीतला कोणालाही कोविडचा पॉझिटिव्ह झाला, बाधा झाला तर नक्की त्याला सोसायटीच्या आवारात म्हणजे घरातल्या घरात कोविडची ट्रीटमेंट मिळून तो बरा होईल अशा प्रकारची संकल्पना विजयराव चौगुले यांनी या ठिकाणी मांडली आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आणि सर्व डॉक्टर जे आहेत या डॉक्टरांनी त्यांना मदत केलेली आहे आणि अतिशय उत्तम अशी सुविधा, अद्ययावत अशी सुविधा या ठिकाणी एक म्हणजे आपण जसं प्रायव्हेट हॉस्पिटल बघतो तसंच एक हॉस्पिटल सोसायटीच्या आवारामध्ये कम्युनिटी हॉल जो होता त्याचा वापर हॉस्पिटलमध्ये त्यांनी करून दाखवलेला आहे. त्यामुळे ही एक उदाहरण, चांगलं आदर्श उदाहरण आहे. इतर मोठ्या गृहसंकुलांनी जर अशा प्रकारची हॉस्पिटल सोसायटीच्या आवारात केली तर नक्कीच घरातल्या घरात म्हणजे सोसायटीतल्या आवारामध्ये त्यांची ट्रीटमेंट होईल आणि इतर जे काही आज हॉस्पिटल आहेत त्याच्यावरचं देखील भार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कमी होईल.
वाढलं होतं त्यावेळेस आमच्या सोसायटीमध्ये जवळपास साठ सत्तर पेशंट हे झाले होते आणि त्यावेळेस अशी परिस्थिती तयार झाली होती की जरी या ऐरोलीमध्ये आमच्या जवळच्या मित्राच्या हॉस्पिटल्स असले, डॉक्टर ओळखीचे असले तरी बेड अवेलेबल होत नव्हते. आमच्या आमच्या सोसायटीमधून आता मिनिमम सात सात आठ लोक, काल पण एक जण त्या त्या कोविडमध्ये गेले, म्हणजे अशी परिस्थिती होती तेव्हा. म्हणून मी सोसायटीचे आमचे हे जे सर्व आम्ही उपाध्यक्ष कमिटी आहे, आम्ही त्या कमिटीमध्ये बसून आम्ही चर्चा केली की काय करायला पाहिजे याच्यासाठी. मग आम्ही आमच्याकडे जागा अवेलेबल होती म्हणून आम्ही विचार केला की स्वतःचंच हॉस्पिटल बनवायचं. आता हॉस्पिटल बनवायचं तर त्याला डॉक्टर्स पाहिजे, सर्व गोष्टी पाहिजेत. मग त्याच्यासाठी कशा पद्धतीने करा, तर बाजूलाच ॲपल हॉस्पिटल आहे लागूनच आम्हाला, आणि ते बाजूला असल्यामुळे मग त्या हॉस्पिटलच्या लोकांशी आम्ही बोललो, तर डॉक्टरांशी बोललो, ॲपल हॉस्पिटलचे डॉक्टर पण तयार झाले. मग मी आयुक्तांशी बोललो, पालकमंत्र्यांशी पहिल्यांदा बोललो या बाबतीत असं असं करतो, तर पालकमंत्र्यांनी सांगितलं चांगलं आहे, खासदार पण बोलले चांगलं आहे आपल्याला. मग पालकमंत्र्यांनी ज्या परवानगी पाहिजेत, शेवटी हॉस्पिटल चालवायचं बोललं तर नगरपालिकेच्या काय परवानगी लागतात, तर पालकमंत्री साहेब स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन त्यांनी खासदारांनी आणि पालकमंत्री साहेबांनी त्यांनी आयुक्त साहेबांना फोन केला आणि आम्हाला सर्व एन ओ सी मिळवून दिल्या आणि त्या पद्धतीने आम्ही हे करत आहोत.
माझे कुटुंब माझी जबाबदारी या संकल्पनेनुसार माझी सोसायटी माझी जबाबदारी अशी संकल्पना माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली सेक्टर आठ मधील यश पॅराडाईज या गृहनिर्माण सोसायटीत राबवण्यात आली. यामध्ये सव्वीस बेडचे कोविड सेंटर उभे करण्यात आले आहे. या कोविड सेंटरमध्ये oxygen bed, I C U bed आणि व्हेंटिलेटरची सुविधा आणि चोवीस तास रुग्णांची सेवा करण्याचे काम ऍपल हॉस्पिटलची टीम करणार असल्याची माहिती डॉक्टर दनोज गपाट यांनी दिली.
आज यश पॅराडाईज ह्या सोसायटीमध्ये आपण रजिस्टर्ड डेडिकेटेड कोविड हॉस्पिटल चे सुरुवात केलेली आहे व ह्या रजिस्टर्ड डेडिकेटेड कोविड हॉस्पिटलचे उद्घाटन आपले ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब व खासदार श्री राजन विचारे साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे व त्याचप्रमाणे टास्क फोर्सचे डॉक्टर राहुल पंडित सर यांच्या हस्ते हॉस्पिटलचे उद्घाटन झालेले आहे. व ह्या हॉस्पिटलची संकल्पना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी जे माझे कुटुंब माझी जबाबदारी या संकल्पनेतून आपले माननीय श्री विरोधी पक्षनेते श्री विजयजी चौगुले साहेब यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली आपण यश पॅराडाईजचे कोविड हॉस्पिटल कम्युनिटी हॉल याचे रूपांतर डेडिकेटेड कोविड हॉस्पिटलमध्ये केलेले आहे. व या डेडिकेटेड कोविड हॉस्पिटलमध्ये आपण सेंट्रलाइज ऑक्सिजनचे सव्वीस बेड आहेत. त्या सव्वीस बेडमध्ये आपण दहा बेडचे सुसज्ज असे I C U निर्माण केलेले आहे. या I C यूमध्ये आपल्याकडे दोन व्हेंटिलेटर्स, चार एच एफ एन मशीन व तीन बी बायपॅप मशीन अशी सगळी सुविधा आपण उपलब्ध करून दिलेली आहे. व तेथील पहिल्या माळ्यावरती आपण सोळा बेडेड सेंट्रलाइज ऑक्सिजनचे बेड निर्माण केलेले आहेत. व ही संकल्पना माझी सोसायटी माझी जबाबदारी ह्या संकल्पनेचं व हे संपूर्ण प्रोजेक्टचं मार्गदर्शन आम्हाला माननीय श्री विजयजी चौगुले साहेब यांनी केलेलं आहे. व या पूर्ण रजिस्टर्ड डेडिकेटेड हॉस्पिटलची संपूर्णतः मॅनेजमेंट ॲपल हॉस्पिटल व ॲपल हॉस्पिटलची टीम ही करणार आहे. धन्यवाद.